करूनसुद्धा शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे येत नसतील तर आपल्याला या गोष्टींसाठी समजून घ्यावं लागणार आहे की ekyc घोटाळा नेमका होतो कसा आणि तो वाचण्यासाठी, त्याच्यापासून वाचण्यासाठी आपल्याला करावं काय लागणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, नक्कीच महत्त्वपूर्ण असणार आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. KYC घोटाळा म्हणजे काय नेमकं ते आपण समजून घेऊया की याच्यात फसवणूक कशी होते, म्हणून आपल्याला काय काळजी घ्यावी लागणार आहे हे आपण समजून घेऊया की ekyc ही एक बँक आहे, वित्तीय क्षेत्रातील एक आवश्यक प्रक्रिया किंवा KYCच्या माध्यमातून ग्राहकांकडून आवश्यक कागदपत्रांसह फॉर्म भरला जातो. या फॉर्ममध्ये ग्राहकाची ओळख आणि त्याविषयीची माहिती सांगितली जाते. KYCचा फुल फॉर्म असा असतो की नो your customer असा असतो. जर संगणकावर किंवा मोबाईलवर हा फॉर्म आपण भरला जात असतील तर त्यास ekyc म्हणजे इलेक्ट्रॉनिक नो your customer असे म्हटले जाते. या प्रक्रियेद्वारे बँक आणि वित्तीय क्षेत्रातील सेवांचा गैरवापर होऊ नये हे सुनिश्चित केले जाते. त्यामुळेच विविध क्षेत्रातील बँक त्यांच्या ग्राहकांकडून ekyc करून घेतात. तरीसुद्धा KYCचे फसवणुकीचे अनेक प्रकार आपण याच्या आधीसुद्धा बघितले आणि त्यामुळे असं होऊ नये म्हणून आपल्याला काळजी घ्यावी लागणार आहे. तर मग कुठली काळजी वगैरे घ्यायची ते पण आपण बघणार आहे की आज आपल्याला याविषयी हे सगळे माहिती आपण याच्याच विषयी बोलणार आहे आणि त्यामुळे तुम्हाला शेवटपर्यंत बघायचं आहे की ekyc फसवणूक कशी होते आणि त्यामुळे आपल्याला कुठली काळजी घ्यावी लागणार आहे. जर तुमचं बघा, तुमची संवेदनशील माहिती ऑनलाईन किंवा फोनवर शेअर करणं टाळा. अनोळखी कॉलबरोबर किंवा अज्ञात वेबसाईटवर माहिती शेअर करू नका. वैध वित्तीय संस्था क्वचितच तुम्हाला ईमेल किंवा फोनवर पिन पासवर्डविषयी माहिती विचारता. डिजिटल व्यवहार सुरक्षित करा, म्हणजे तुमच्या सर्व खात्यांसाठी चांगला आणि कठीण पासवर्ड तयार करा, ज्यामुळे तुम्ही सुरक्षित डिजिटल व्यवहार करू शकता. शक्य असेल तिथे 2 फॅक्टर ऑथेंटिकेशन करून घ्या, जसं की आपण गुगलमध्ये करतो, ज्याच्यामुळे तुमचं जे अकाउंट आहे ते अकाउंट हॅक होऊ देणार नाही. आणि इतर जे काही मोबाईल किंवा लॅपटॉपमध्ये तुम्ही पासवर्ड ठेवता ते पण याच्याने सुरक्षित राहतील. कोणत्याही ऑनलाईन गोष्टींचा वापर करण्यापूर्वी माहिती तपासा की ज्या वेबसाईटवर आपण जातोय ती गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे का एक प्रायव्हेट वेबसाईट आहे आणि ते थर्ड पार्टी थ्रू चालवते, याचा पण महत्त्वपूर्ण विचार करा, जेणेकरून आपली फसवणूक होणार नाही. तुमचे बँक स्टेटमेंट किंवा क्रेडिट कार्ड बिल इत्यादी आर्थिक व्यवहारांचा नीट लक्ष ठेवा आणि ज्यावेळेस पेमेंट वगैरे करायला जातो आपण ते व्यवस्थित करा. ज्यावेळेस आपण फॉर्म भरतो, eKYC करतो, त्यावेळेस पण आपल्याला गुगलचं ऑथेंटिकेट वेबसाईटवर जाऊनच शेतकऱ्यांनी तिथे अर्ज करणं महत्त्वाचं असतं आणि eKYC करणं गरजेचं असतं. नाहीतर आपले जे काही फ्रॉड हे असेच होत असणार आहे आणि आपले जे पैसे ते दुसऱ्याच्या अकाउंटमध्ये जात असतात आणि म्हणून बहुतेक शेतकरी याच्यापासून वंचित राहतात. धन्यवाद.